हॅलो मंडळी, हे बघा आमच्याकडे रात्री आता पाऊस पडतोय. म्हणजे बघा तुम्ही, हे बघा आता काही पावसाचे दिवस आहेत का, तरी पण बघा हे बघा मुसळधार पाऊस पडतोय. तुम्हाला समोरच्या लाईटमध्ये हे बघ चेतन, पाऊस बघ किती पडतोय. बाप रे, बघ ना इकडे बघ ना, काय पावसाचे दिवस आहेत आता पाऊस पडायला डिसेंबर महिन्यामध्ये.
अरे ना. येस. नाही.
बापरे. आणि हे बघ ना मातीचा पण वास यायला लागला ना असं एकदम, है ना, येतो तसा.
हो.
हे बघा काय कळतच नाही अचानक कसं पाऊस आला. हे बघा, आणि मातीचा पण कसा वास यायला लागला ना, मस्त असं सुंदर.
हो.
हे बघा किती पाऊस पडतोय बघा, समोर दिसत असेल तुम्हाला कदाचित. इकडे बघा, हे बघा खूप पाऊस पडतोय आणि सगळं असं बघा ओलं ओलं झालंय सगळं सोसायटीमध्ये पूर्ण असं. हे बघा जवळचं दिसत नाही तेवढं, बघा लांबचंच दिसतंय व्यवस्थित, कारण ती लाईट आहे ना तिकडे, त्यामुळे दिसतंय तिकडे. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? तर आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिना पण आता चालू झाला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे हा. तर सगळी आटपलीत कामं वगैरे सकाळची, सगळं चालू आहे आता. आई कपडे धुते वाटतं. आई आज जरा खूप काम करते सकाळपासून, कारण आहे ना माझं पण खूप काल डोकं वगैरे पण दुखत होतं आणि त्या गोळ्या वगैरे घेते ना, त्यामुळे जरा खूप त्रासच होतोय मला सुद्धा. सकाळचं सगळं झालं आहे. काल रात्री खूप आमच्याकडे पाऊस पडला भयंकर, काही विचारूच नका. तुमच्याकडे पण पडला का काल रात्री पाऊस? नक्की मला सांगा कमेंटमध्ये जर पडला असेल तर. आणि चेतन पण गेला सकाळी कामाला. आज सकाळी उठताच आलं नाही, कारण की खूप पाऊस पण होता, रात्री लाईट पण गेलेली 11:30 नंतर, तर 3 वाजता वगैरे लाईट आली. असं रात्री खूप उशीर पण झाला, त्यामुळे झोप पण नव्हती, मच्छर वगैरे खूप होत्या सगळ्या, त्यामुळे झोपच येत नव्हती अजिबात. म्हणून मग त्यामुळे सकाळवर आम्हाला झोप लागली आणि मग त्यानंतर उठायला उशीर झाला. चेतनला टिफिन वगैरे काहीच नाही आज बनवता आलं. मला पण खूप वाईट वाटलं आज टिफिन नाही दिला तर त्याला. असं आता मगाशी मी केला होता त्याला सकाळी फोन, आता बघते जरा कॉल करून चेतन पण काय करतोय वगैरे, काय खाल्लं का वगैरे विचारते त्याला. आणि माझी पण सगळी आता जर कामं चालू आहेत. आज आईचा पण आहे उपवास, तर आईने मस्त अशी हे बनवली आहे, बटाट्याची भाजी बनवतात ना उपवासाची, तूप वगैरे घालून तशीवाली, मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून दाखवते तुम्हाला, तशी बनवली आहे. आज पण बघा मस्त किती जास्वंदीला फूल आले, दिसतंय का तुम्हाला? की माहीत नाही दिसत असेल का? हे बघा इथे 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 दिसलं ना? हो, असं मस्त असं फूल आले जास्वंदीला आज पण. रोज एक एक येतंय, रोज एक एक येतंय मस्त. जेव्हापासून आणलंय ना तेव्हापासून येतंय. आणि अनामिका पण तिकडे खेळतीये. तर सगळी आता कामं आवरलीत आमची पण थोडीफार. आणि आत्ताच इकडे बघा तुम्हाला दाखवते मी संध्याकाळसाठी जरा मी असे हे काबुली चणे म्हणतात ना, ते घालून ठेवलेत. संध्याकाळी त्याची मस्त अशी उसळ करणार आहे मी, खूप दिवसानंतर करणार आहे. आणि इकडे अशी मटकी पण भिजत घातली आहे, हे बघा अशी मोड येईल ना त्याला. आज जरा भिजत घातली तर उद्या परवापर्यंत मोड येतील चांगली, मग जरा छानपैकी असं काहीतरी करता येईल. आणि हे बघा आईने बनवलेली मस्त अशी बटाट्याची बघा भाजी अशी छान बनवली आहे तिने. आणि माझ्यासाठी राईस आहे, कारण आईचा उपवास आहे, माझा उपवास नाही आहे. आणि मला गोळ्या पण घ्यायच्या आहेत, मग त्यामुळे आई म्हणाली नको उपवास वगैरे काही करू तू. आणि आमच्या मॅडम तिकडे खेळत आहेत सकाळपासून.
आई पण हे बघा इकडे झोपली आहे ती पण, हे बघा. आणि इकडे बघा काय चालू आहे इकडे अनामिकाचं. अनामिका खेळते आहे मस्त अशी, ॲपल खाते खेळते. त्यानंतर परत बाहेर पण गेली होती इकडे अशी, आणि परत आली इकडे वरती. हो ना अनामिका, काय करतेस तू? अनामिका अनामिका खेळते इकडे बघा. अनामिकाचं बघा मस्त चालू आहे खेळणं खाणं आहे ना, खायचं खेळायचं. मग <laughs> बोलतीये ना, काय करतेस तू अनामिका? खातीये खेळतीये. हो तिचं सगळं चालू असतं, खाणं खेळणं मस्तपैकी. बघा मंडळी रांगोळी घालते ना, रांगोळी घालायला देते का बघा. बघा इकडे बघा हिचं काय चालू आहे बघा. इकडे बघा अशी रांगोळी घातली साधी सिंपल, पण अनामिका देत नाही अजिबात बघा घालायला, काहीच करायला देत नाही बघा. सगळे कलर वगैरे ना ओढून टाकते, कलर पण सगळे. आणि रांगोळी वगैरे विस्कटली तिने एकदा दोनदा, मी आता परत काढली आहे. त्यामुळे ना हिला म्हणजे म्हणतात ना आतमध्ये ठेवलं होतं मी तिला पिंजऱ्याच्या वरती, तरी पण आली ती इकडे बाहेर. बघा काहीच करून देत नाही आता मला. इकडे बघा, हे बघा बघा काय चालू आहे बघा हिचं बघा अशी करते. हे बघा मंडळी सिंपल साधी अशी मी रांगोळी घातलेली आहे, दिसते तुम्हाला मे बी. अशी घातली आहे सिंपल साधी. आणि अनामिका इकडे कुठेतरी खाली लपली आहे जाऊन. हे बघा अशी तिने दोन तीनदा खराब केली रांगोळी माझी, माहिती आहे का, तिची शेपटीच पूर्ण रांगोळीवर गेली ना, मग त्यामुळे रांगोळीच माझी खराब झाली. <laughs> मग मला परत तेवढी काढावी लागली नव्याने, असं झालं. बघा आली बाहेर आता, दिसली? हे बघा तिकडे लपलेली खाली जाऊन. हे बघा रांगोळी पुसडली माझी आणि खाली जाऊन लपली होती. हे बघा आली. चल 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 आतमध्ये चल चल, ये इकडे, ये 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 लवकर ये, चल. ये बघा आली, दिसते तुम्हाला? ये ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. अंधार केला मी, लवकर ये, लवकर इकडे ये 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 लवकर ये, लवकर ये ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, ये इकडे इकडे लवकर ये, इथे इथपर्यंत ये लवकर, ये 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 लवकर अनामिका, ये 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 लवकर ये, चल ये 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 ग, ये ग लवकर ये, घेते तुला, ये ये. हे बघा आली, दिसली तुम्हाला? <laughs> ये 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 लवकर घेते, ये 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 ग माझी सोनू आली, आमची सोनू आली. हे बघा आली अनामिका, आली अनामिका आली. सगळ्यांना बोल गुड आफ्टरनून, सगळ्यांना बोल गुड आफ्टरनून. कसे आहेत सगळे तुम्ही? विचार कसे आहेत सगळे? Good afternoon. Hello, कसे आहेत सगळे?
हॅलो.
इकडे बघा चेतन पण आलेला आहे आता कामावरून.
हो.
आज त्याला पण उशीर झाला यायला, हो ना?
हो, आजकाल लेटच होत आहे, काम भरपूर आहे त्याच्यामुळे.
तेच ना.
आणि सगळे सुट्टीवरती पण आहेत आमच्या ऑफिसमधले, त्यामुळे थोडा लोड वाढला आहे कामाचा.
हो हा. आणि आत्ता चला जेवण वगैरे पण झालंय माझं बनवून, आणि आता पाणी पण येईल आमचं.
हो.
तर काय करूया, आज आईचा पण उपवास आहे ना, तर आता जेवण वगैरे झालंय माझं बनवून सगळं.
हां, पाणी येईल आता. चालेल.
इकडे बघा आज मी काय काय केलंय जेवणात तुम्हाला दाखवते.
जेवून घेऊया आधी.
हे बघा, इकडे पापड भाजायचे आहेत मला अजून. अजून पापड भाजायचे आहेत. एक इकडे बघा, आईने वाढले ताट. हे बघा, असं आज मस्त असे छोलेची भाजी केली आहे मी आणि डाळीची आमटी, भात, जेवण. या सगळ्यांनी जेवायला. हे बघा, अशी मस्त अशी भाजी केली आहे बघा, छानपैकी छोलेची भाजी, छोले आणि इकडे मेथीची भाजी आणि डाळीची आमटी. हे बघा, अशी मस्त अशी डाळीची आमटी केली आहे मी आज, अशी छान. भाजी थोडीशीच केली, एकच पेंडी होती ना, मग त्याचीच तेवढी केली, जास्त नाही केली, कारण एक दोन होत्या तर मग एक ठेवून दिली आहे आणि थोडीशीच केली, कारण म्हटलं एक भाजी आहे ना, म्हणून म्हटलं मग एक थोडीशी कमी करूया, म्हणून मग अशी केली आहे. तर या सगळ्यांनी जेवायला तुम्ही पण.
हो.
आणि चल जेत आता.
हो, चालेल.
हां, जेवणार आहेस ना? आणि इकडे बघा, अनामिका बघा कशी जेवायला येते. येतेस अनामिका जेवायला तू? हां, जेवायला येते? हां, येते जेवायला. हां, चल. अनामिका बघा कशी मटकी खाते. हे बघा, मोड आलेली. काय खातेस अनामिका? हां, <laughs> काय ग अनामिका ना काल पडली आमची, आणि पडली म्हणून ना तिचा पाय खूप सुजला आहे उजवावाला, तर खूप दुखतोय वाटतं तिला. मी असं घेतलेलं ना आता तिला जवळ, तर असं पूर्ण ताप आल्यावर कसं आपलं अंग होतं एकदम गरम गरम, तसं झालं आहे तिचा पाय पूर्ण असा, आणि सुजलाय पण उजवा पाय तिचा. त्यामुळे ती अशीच अशी वरतीच घेऊन होती माहिती आहे का सकाळपासून. आता थोडं थोडं हे बघा फिरायला, थोडं थोडं खायला लागले ते इकडे बघा, हे बघा, नाहीतर सकाळपासून अशीच होती. तरी पण बघा तिचा पाय सरकतोय असं, तिला नाही तेवढेच चालता. ते बघा, आता आता जरा कुठे ना चालायला लागली आहे. सकाळची सगळी कामं पण झाली आणि चपाती भाजी वगैरे पण केली. चेतन पण गेला कामाला, आई पण इकडे बसली आहे, चहा घेते. आणि आता मी हा कालचा ब्लॉग माझा एंड करायचा राहूनच गेला, तर मग मी आज हा ब्लॉग एंड करते आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर कोणी नवीन असतील तर. चला, तोपर्यंत बाय, टेक केअर.